नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 6 ऑक्टोबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे पॉईंट्स जे आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करायचे आहेत, तर त्याच्या संदर्भातील आपली ही व्हिडिओ सिरीज आहे. तर याच्यामध्ये हे जे टार्गेट सिरीज आहे कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024साठी आणि जे कोणी राज्यसेवा आणि कंबाईनची 2025ची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि टार्गेट त्या दिवशी पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न जो आहे हा 100% करा. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे काही पुस्तकं असणं गरजेचे आहेत, ते म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 व तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, परिक्रमाचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि GK टुडेच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर्स चालू घडामोडीचे टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत तर ते बघून घ्या एकदा. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, तसंच समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव व परिषदा, क्रीडा घडामोडी आणि निधन वार्ता हे जानेवारी ते जून पर्यंत आहे. ठीक आहे, जानेवारी ते जून 2024 पर्यंत आतापर्यंत आपण 17 चॅप्टर जे ते टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत आणि आता 18वा चॅप्टर तुम्हाला पूर्ण करायचा आहे, ज्याचं नाव आहे दिनविशेष. ओके, त्यासोबतच परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै 2024 या मासिकामधून जागतिक घडामोडी, राजकीय घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान, पुरस्कार व पुस्तके आणि आर्थिक घडामोडी हा आपला चॅप्टर चालू आहे, तो आज संपून जाईल. म्हणजे हे 5 चॅप्टर आपण पूर्ण केले तर 6वा चॅप्टर आपला संपून जाणार आहे. GK टुडेच्या MCQच्या ज्या PDF आहेत त्याच्यामधून तुम्हाला रोज 25 ते 30 क्वेश्चन जे आहेत ते न चुकता तुम्हाला सोडवायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारचे टार्गेट जे आहे ते आपण पूर्ण केलेले आहे. 1 ऑगस्टपासून आपली सिरीज जी आहे ती चालू आहे. आता ज्यांनी कोणी मनापासून हे फॉलो केलं असेल त्यांना निश्चितपणे त्यांचा कॉन्फिडन्स लेवल नक्कीच वाढलेला असेल. आता हे एकदा पूर्ण झालं की आपण नंतर बॅकला सुद्धा करंट अफेअरचे टार्गेट जे आहे ते आपण पूर्ण करायचे आहेत. मात्र त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्हाला राईट डायरेक्शन जे आहे ते मिळून जाणार आहे. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण कंबाईनची जाहिरात कधीही आता येऊन धडकेल. तर त्याच्यामुळे करंट अफेअर्सला वेळ जो आहे तो मिळणार वेळ हा अत्यंत कमी राहणार आणि वर्ष दीड वर्षाचं current affairs आपल्याला क्लिअर करून जाणं परीक्षेला गरजेचं आहे. टार्गेटचा कालावधी आहे आपला 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024चा. याच्यामध्ये जानेवारी 24 ते जून 2024च्या चालू घडामोडी जे ते संपवायचे आहेत. कदाचित आता लवकर 8 दिवसामध्ये मॅक्झिमम 6 महिन्याचे जे असेल ते पूर्ण होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट प्लॅन आपण करणार आहे. याच्यामध्ये सोर्सेस आपण वापरतो सिम्प्लिफाईड अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024चं आणि GK टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 24 ते जून 2024च्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास, जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास तुम्हाला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनला वेळ जो आहे तो काढायचा आहे. त्यामधून तुमची प्रिपरेशन जे आहे ते करंट अफेअर्सची करायची आहे.
तर आज तुम्हाला काय वाचायचं आहे बघा. आता सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 मधून तुम्हाला दिनविशेष जे आहे ते सगळे तुम्हाला वाचायचे आहेत. आता इथं सगळं टॅग वगैरे आपण घेणार नाहीये, फक्त जे दिनविशेष नावाचं चॅप्टर आहे हार्डली 6 पेजेस असतील. ठीक आहे, म्हणजे जानेवारी ते जूनपर्यंतचे जे काही दिनविशेष असतील, म्हणजे 1 मार्चला कोणता दिन होता, 2 मार्चला कोणता दिन होता, अशा प्रकारचे जे दिनविशेष असतील हे तुम्हाला सगळे याच्यातून सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि अंक 33 मधून वाचून घ्या. उद्यापर्यंत 24 तासामध्ये तुम्ही कधी 1 ते 1.5 तास काढून हे जे सांगितलेलं टार्गेट आहे ते तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचं ते दिनविशेष सुद्धा चॅप्टर जो आहे तो सगळा संपूर्ण होऊन जाणार आहे. आता उद्या जवळपास आपण हे संपवणारच आहे सगळं सिम्प्लिफाईड अंक 32 आणि 33 मधून. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या जुलै 2024, त्याच्यामध्ये आर्थिक ॲट अ ग्लॅन्समध्ये ह्या ज्या न्यूज आहेत ह्या तुम्हाला वाचून काढायच्या आहेत. न्यूज व्यवस्थित ऐकून घ्या. NCBICचं उद्घाटन, MDLच्या 250व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष नाण्याचं अनावरण, इंडिया स्किल्स राष्ट्रीय स्पर्धा 2024, मार्च तिमाहीत देशातील शहरी बेरोजगारीचा दर 6.7%वर, 2024मध्ये भारताचा आर्थिक विकास दर जवळपास 7% राहण्याचा अंदाज, भारताची इंटरनेट अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचणार, शृंखला बोगद्याचे काम सप्टेंबरच्या मध्यापर्यंत सुरू होणार, GST पोर्टलवर पान मसाला आणि तंबाखू उत्पादकांसाठी मशीन नोंदणी लागू, मुकेश अंबानी आणि गौतम अदानी जगातील अव्वल 15 अतिश्रीमंताच्या यादीत, संजीव पुरी यांची CIIच्या अध्यक्षपदी निवड, पशुलशी संदर्भातील कोल्ड चेन व्यवस्थापनासाठी सामंजस्य करार, इंडिया AI मिशनसाठी निधी मंजूर, डॉक्टर विक्रमजीत चौधरी यांची मापन विज्ञान आणि विश्लेषण विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती, भारताचे बाजार भांडवल 5 ट्रिलियन डॉलर, आर्थिक वर्ष 2024 मध्ये निव्वळ RBIच्या FDI मध्ये लक्षणीय घट. त्याच्यानंतर आहे नाफेडच्या अध्यक्षपदी जेठाभाई अहिर यांची निवड, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भारतातील पहिल्या मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्कचं बांधकाम सुरू, सरकारने 8 SMS हेडर्सना काळी यादीत टाकले, पी संतोष यांची NARCLचे MD आणि CEO म्हणून नियुक्ती, फेमा कायदा उल्लंघनाप्रकरणी HSBC बँकेला दंड, टाइमच्या जगातील सर्वात प्रभावशाली कंपन्यांमध्ये रिलायन्स आणि टाटा समूह आणि सिरमचा समावेश, ONDC व्यवहारामध्ये वाढ, रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेट जैसे थे, अजराक आणि बेला ब्लॉक प्रिंटिंग कलांना GI tag प्रदान, Capgemini World Wealth Report, Global Economic Prospects Report 2024, e flow monitoring system, 10,000 FPOचे CSCमध्ये रूपांतर करण्यासाठी सामंजस्य करार, नवी दिल्ली येथे प्रगती 2024 कार्यक्रमाचं आयोजन, वाराणसी रोपवे. त्याच्यानंतर आहे गौतम अदानी आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती, नोकिया आणि गतिशक्ती विद्यापीठादरम्यान 5G 6G संशोधनासाठी सहकार्य करार, इंडिगो दिल्लीत 81वी IATA AGM आयोजित करणार, नैतिक AI व राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन, रिलायन्स इंडस्ट्रीज नवी मुंबईत ग्लोबल इकॉनॉमिक हब उभारणार. नंतर हर्बिंगर 2024, राजस्थान सरकार महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किटमध्ये 100 कोटींची गुंतवणूक करणार, मध्य प्रदेशमध्ये भारतातील सर्वात मोठा इथेन क्रॅकर प्रकल्प उभारला जाणार, इन्फोसिसचा जगातील पहिल्या 100 सर्वात मौल्यवान ब्रँडमध्ये समावेश, विशाखापट्टणम बंदर CPPI मध्ये 18व्या स्थानी, जम्मू काश्मीरचा न्यूझीलंडशी सोबतच्या कृषी भागीदारी कराराचा विस्तार, हाँगकाँगला मागे टाकत भारत जागतिक शेअर बाजारात चौथ्या स्थानावरती आणि मध्य प्रदेशमध्ये पंतप्रधान श्री पर्यटन हवाई सेवेचं उद्घाटन. तर हे जुलै 2024चं परिक्रमाचं मासिक घ्यायचं, त्याच्यामध्ये आर्थिक ॲट अ ग्लान्स संक्षिप्त स्वरूपामध्ये आहेत, हार्डली 3 ते 4 पेजेस असतील, तर व्यवस्थित सगळं तुम्ही वाचून घ्यायचं आहे. त्यासोबतच GK टुडेच्या PDF आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत. जानेवारी 2024 ते जून 2024च्या दररोज तुम्हाला त्यातून न चुकता 25 ते 30 प्रश्न तुम्हाला वाचायचेच आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन ह्या PDF घेऊ शकता. तर अशाच प्रकारच्या टार्गेट सिरीजसाठी तुम्ही आपलं चॅनल सर्व नक्की सबस्क्राईब करा आणि एका राईट डिरेक्शनने तुमची प्रिपरेशन जे आहे ते कंटिन्यू ठेवा. नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.